मी जर माहेरी आली ना तर आईच्या आणि माझ्या पहिली ही गप्पा असते की आता कुठल्या दुकानात साडी घ्यायची, कसली साडी घ्यायची. तर ना आईकडे ना आता लग्नात आल्या होत्या भरपूर साड्या, तर आई मला म्हणत होती खूप छान साड्या आल्या, तुला जे आवडेल ती घेऊन जा. आणि कसं आपले जवळचे पाहुणे असले की खूप छान साड्याही देतात. तर मी म्हटलं हो चल बघूया आपण. आणि ह्या ज्या वरच्या ह्या दोन मी बघत आहे ना त्या माझ्याच आहे, जुन्या मी इकडं आल्यावर ठेवून जात असते. आणि ही पिंकवाली पण खूप सुंदर आहे बघा. मी इकडं आले तरच घालते, कारण की कोल्हापूरला काही आमचे पाहुणे नाही आणि इकडं आलं की कसं लग्न वगैरे असतं तर मग घालायला जमतात ह्या साड्या. ही साडी ना आईला माझ्या आत्याने केली होती, आता तिच्या मुलीचं लग्न होतं तर. आणि ग्रीन आणि येलो कॉन्ट्रास्ट छान होता, तर आई म्हणत होती की ही साडी मग तू तुला घेऊन जा. अशा तीन चार साड्या तिने माझ्यासाठी बाजूला काढून ठेवल्या होत्या. आणि एकदा का मी इथून साड्या घेऊन गेले ना तर मी वर्षभर काही आता येत नाही आणि मग तिकडेही मला घ्यायची गरज पडत नाही, कारण की आपण जास्त साड्या घालतच नाहीत. आणि ही जी साडी आहे ना ती फक्त साडेनऊशेची आहे, पण इतकी सुंदर आहे ना, सिरियसली पार्टी वेअर आहे ही. हिचा कलर कॉन्ट्रास्ट बापरे भयानक छान वाटतो हा घातल्यावर, तर खूपच सुंदर आहे आणि एकदम सिंपल आहे. आणि पदराला असं हेवी डिझाईन आहे आणि बाकी पूर्ण सगळी सिंपल आहे बघा. तर ही पण मी ठेवून गेले होते इथंच, म्हटलं घातली खूप वेळेस तर आपल्याला वाटते नको आता नवीन घेऊया काहीतरी, पण परत आपण गावी आलो आणि दिसली तर आपल्याला ती छान वाटली की मी परत घेऊन जाते. आणि ही पण माझीच आहे ठेवून गेलेली मी, येल्लोवाली. येल्लो कलर माझ्याकडे नव्हता पण म्हणून मी हा येल्लो आणि ग्रीन घेतला होता. सिम्पलच आहे एकदम आणि मस्त वाटतात बघा ह्या साड्या. आणि ही साडी ना मला माझ्या आजीने घेतली होती. आमचे पप्पाची आजी एक्सपायर झाल्यावर करतात म्हणे मुलींना, तर मला एक घेतली होती आजीने. ही ह्याच्यात दोन ब्लाऊज होतात, खूप सुंदर आहे ही, पूर्ण असा येल्लो डिझाईन आहे, असा येल्लो कलरची आहे आणि ग्रीन काटाला आहे आणि पिंक पण आहे, तर त्यामुळे जराशी अशी मस्त उठून दिसत आहे. आणि ही साडी आईनं आईसाठी आणली होती, सतराशेची आहे बघा. पण आई म्हणत होती की ही माझी साडी तुला माझ्यापेक्षा छान दिसेल तर तू घेऊन जा. मी नको म्हणत होते, पण ती म्हटली की तुला घेऊन जा, तर मी म्हटलं बरं असू दे. तर कशा वाटल्या तुम्हाला साड्या? आणि एवढ्या साड्या बघा आपल्याला आईच देऊ शकते, दुसरं कोणी देऊ नाही शकत. तर कसा वाटला ब्लॉग मला कमेंटमध्ये सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. तर ह्या तीन चार साड्या मी घेऊन जात आहे आता, तर मला काही घ्यायची गरज पडत नाही. झाल, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.